मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारे जिल्हा परिषदच्या धर्तीवर आरोग्य भरती विभाग पेपरचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट नोटिफिकेशन आपल्या मोबाईल एम आर अकॅडमीचे आपल्याला नक्कीच बघायला मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, चिकनगुनिया कोणता डास चावल्याने होतो? चिकनगुनिया हा रोग कोणता डास चावल्याने होतो? तर एडिस इजिप्सी हा डास चावल्याने चिकनगुनिया हा रोग होतो. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे, मानवी आहारात महत्त्वपूर्ण असणाऱ्या पोषक तत्वेमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम यां यांची इलेक्ट्रोलाइट टिंबटिंब मीठ व पोटॅशियम असतात. तर क्लोराईड, मीठ व पोटॅशियम असतात. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे, तंबाखूमध्ये कोणता पदार्थ असतो? तंबाखूमध्ये निकोटीन हा पदार्थ असतो. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे मित्रांनो, सिकलनेस ॲनिमिया रोग कशाशी संबंधित आहे? सिकलनेस ॲनिमिया हा रोग रक्त याच्याशी संबंधित आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पाच नंबरचा असा आहे, माणसाच्या शरीरात रक्ताचे प्रमाण किती टक्के असते? माणसाच्या शरीरात रक्ताचे प्रमाण नऊ टक्के इतके असते. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे मित्रांनो, भरपूर प्रमाणात अजीवनसत्व देणारा पदार्थ कोणता? तर गाजर हा भरपूर प्रमाणात अजीवनसत्व देणारा पदार्थ आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे, एखाद्या व्यक्तीचा रक्तगट कशावर ठरवतो? एखाद्या व्यक्तीचा रक्तगट हा जनुके याच्यावर ठरवतो. सी ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे, प्रथिनांचा सर्वोत्कृष्ट स्रोत कोणता आहे? तर प्रथिनांचा सर्वोत्कृष्ट स्रोत हा मासे आहे. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे, मानवी त्वचेचा रंग कशामुळे स्पष्ट होतो? मानवी त्वचेचा रंग हा मेलामाइनच्या मेलामाइन मानवी त्वचेचा रंग मेलामाइनमुळे स्पष्ट होतो. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे, विंचू हा प्राणी कोणत्या संघात मोडतो? तर आर्थ्रोपोडा या संघामध्ये आर्थ्रोपोडा या संघामध्ये विंचू हा प्राणी मोडतो. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, शाहूराजे हे सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ होते असे कोणी म्हटले? शाहूराजे हे सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ होते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटले. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे, महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन केव्हा साजरा केला जातो? महाराष्ट्र राज्यात सामाजिक न्याय दिन हा सव्वीस जून या दिवशी साजरा केला जातो. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे मित्रांनो, एकोणीसशे अठरामध्ये कुलकर्णी हे पद रद्द करून तलाठी पद प्रथम कोणी सुरू केले? एकोणीसशे अठरामध्ये कुलकर्णी हे पद रद्द करून तलाठी हे पद कोणी सर्वप्रथम सुरू केले? तर राजर्षी शाहू महाराज यांनी तलाठी हे पद सुरू केले एकोणीसशे अठरामध्ये. प्रश्न क्रमांक या ठिकाणी चौदा नंबरचा असा आहे मित्रांनो, टिंबटिंब यांचा जन्मदिन हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिन हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. सी ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे, भारतीय नौदल उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? भारतीय नौदल उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? कृष्णा स्वामीनाथन यांची नियुक्ती करण्यात आली. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले संविधान पार्क कोठे उभारण्यात आले? महाराष्ट्रातील पहिले संविधान पार्क हे पुणे या ठिकाणी उभारण्यात आले. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताचे यू पी आय स्वीकारणारा पहिला युरोपियन देश कोणता? भारताचे यू पी आय स्वीकारणारा पहिला युरोपियन देश हा फ्रान्स आहे. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताची यू पी आय पेमेंट प्रणाली आतापर्यंत किती देशांनी स्वीकारलेली आहे? भारताची यू पी आय प्रणाली आतापर्यंत बारा देशांनी स्वीकारलेली आहे. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी एकोणीस नंबरचा असा आहे, एकवीसवी आशियाई अंडर ट्वेंटी ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप कुठे आयोजित करण्यात आली आहे आली होती? तर दुबई या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, जी सेवन शिखर परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात होणार आहे? तर इटली या देशामध्ये जी सेवन शिखर परिषद दोन हजार चोवीस होणार आहे. बी हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार चोवीसमध्ये यावर्षी एकूण किती संघ खेळणार आहेत? तर एकूण वीस संघ खेळणार आहेत. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पहिला टी ट्वेंटी विश्वकप विजेता देश कोणता आहे? तर भारत हा पहिला टी ट्वेंटी विश्वकप विजेता आहे. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पहिले पद प्रमुख असणाऱ्या समासास कोणता समास म्हणतात? पहिले पद प्रमुख असणाऱ्या समासास कोणता समास म्हणतात? तर अव्ययीभाव असा समास म्हणतात. ए हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, समासाचे एकूण किती प्रकार पडतात? समासाचे एकूण किती प्रकार पडतात? तर चार प्रकार एकूण समासाचे पडतात. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, डोळ्याच्या बाहुलीचे प्रमुख कार्य कोणते? डोळ्याच्या बाहुलीचे प्रमुख कार्य कोणते? तर प्रकाशाच्या प्रमाणावर नियंत्रण ठेवणे. प्रकाशाच्या प्रमाणावर नियंत्रण ठेवणे हे डोळ्याच्या बाहुलीचे प्रमुख कार्य आहे. डी हे ऑप्शन करेक्ट आहे.
प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पर्यावरण संबंधित कायदा कधी अंमलात आला? पर्यावरण संबंधित कायदा कधी अंमलात आला? एकोणीसशे शहाऐंशी रोजी पर्यावरण संबंधित कायदा अंमलात आला. डी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, डोबेरायनरच्या त्रिक त्रिकामध्ये मधले मूलद्रव्य कोणते? डोबेरायनरच्या त्रिकामध्ये मधले मूलद्रव्य कोणते? तर एन ए सोडियम हे मूलद्रव्य आहे. बी हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, वाल्टन सल्टन याने कोणत्या पेशीमध्ये गुणसूत्रांच्या जोड्या पाडल्या? वाल्टन सटन याने कोणत्या पेशीमध्ये गुणसूत्रांच्या जोड्या पाडल्या? तर नागतोडा या नागतोडा या पेशीमध्ये गुणसूत्रांच्या जोड्या पाडल्या. डी ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे, स्तन ग्रंथी अंगावर केस याप्रमाणे सस्तन प्राणी पण सरी स्पर प्रमाणे अंडी घालतो स्पर प्रमाणे अंडी घालतो असा प्राणी ओळखा. तर या ठिकाणी वटवाघूळ हा असा प्राणी आहे. स्तन ग्रंथी अंगावर केस याप्रमाणे सस्तन प्राणी पण सरीसृप प्रमाणे अंडी घालतो असा प्राणी ओळखा. तर सी ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे मित्रांनो, फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमात अंगठा कोणी दिला दर्शवतो? फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमान नियमानं अंगठा कोणती दिशा दर्शवतो? तर विद्युत वाहकावरील बलाची दिशा दर्शवतो. या ठिकाणी सी ऑप्शन योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद भरतीच्या धर्तीवर आरोग्य भरती विभागचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण असे महत्त्वपूर्ण प्रश्न ऐतिहासिक, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, करंट अफेअर, जी के, हिस्ट्रीविषयी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपणास एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील व स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे प्रश्न एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलवर नक्कीच उपयुक्त आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय जरूर करा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.